मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहेत की इकडे सायली आणि अर्जुन दोघेही घरी आलेले असतात. त्यानंतर तिथे अस्मिता असते आणि अस्मिता त्यांना विचारते, आलात का तुम्ही, काय म्हणाले डॉक्टर, आता मधुभाऊंची तब्येत कशी आहे? त्यावर सायली काहीच बोलत नाही आणि अर्जुन सांगतो, आत्ता सध्या ट्रीटमेंट चालू आहे आणि मधुभाऊंचा ट्रीटमेंटला चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे असं डॉक्टर म्हणाले आहेत. त्यावर तो म्हणतो, काळजी करू नको, मधुभाऊ लवकरच बरे होतील. त्यावर ती म्हणते, गुड, आता तुम्ही आलाच आहात तर आराम करून घ्या. विमल चहा यांच्या चहा कॉफीचं बघ. त्यावर ती सांगते, चहा कॉफी रेडीच आहे, मी लगेच आणते. त्यानंतर ती म्हणते, तुम्ही दोघेही आता फ्रेश होऊन घ्या. त्यानंतर ती सायली मात्र काहीच बोलत नाही आणि डायनिंग टेबलवर जाऊन बसते. त्यानंतर अस्मिता तिथे जाते आणि तिला बोलते, पण ती मात्र काहीही बोलत नाही. नंतर थोड्या वेळानं सायली म्हणते, ज्यावेळेस मधुभाऊ आश्रमामध्ये गेले होते त्यावेळेस ते किती खुश होते ना, ते फारच आनंदी होते, कारण ते म्हणाले होते आता त्यांचं हक्काचं घर त्यांना मिळालं आहे आणि आता ते त्यांच्यापासनं कोणीही हिरावून घेणार नाही. पण बघा ना हे काय झालं, आता मात्र मधुभाऊ हॉस्पिटलच्या रूममध्ये अगदी गाढ त्या बेडवरती ओसाड असलेला पडून आहे. आता मधुभाऊ पुन्हा पहिल्यासारखे कधी होतील आणि मला साऊ म्हणून कधी हाक मारतील, हे सर्व पहिल्यासारखं कधी होईल देव जाणे, असं म्हणून ती रडायला लागते. आणि त्यानंतर तिथे अर्जुनचे बाबा देखील आलेले असतात. त्यावर ते म्हणतात, अगं सायली, जगामध्ये किती जरी दुःख असले ना तरीही दुःखानंतर सुख हे येतच असतं असं तिला सांगतात. त्यानंतर अस्मिता तिच्या पोटावर सायलीचा हात ठेवते आणि म्हणते, बघ बरं आता माझ्या बाळाला देखील फार भूक लागलेली आहे आणि ते मला विचारत आहे की माझी मामी अशी का रडत आहे, असंही म्हणत आहे, मामी तू रडू नकोस, मधु आजोबा लवकरच बरे होतील. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, सायली तू असं रडू नको, तुझे अश्रू लपवून ठेव, जपून ठेव, कारण मधुभाऊ जर बरे होऊन घरी आले ना तर तुझ्या डोळ्यामध्ये असं पाणी बघून मला रडवतील, मला रागवतील आणि म्हणतील माझ्या सौला तू त्रास दिलास का, असं तिला सांगतो. आणि तो म्हणतो, मी तिकडे होतो तर माझ्या साऊला तू त्रास देण्याची हिंमत कशी केली, अगदी बाप आणि लेकीचा राग सेमच आहे. बघ बघ सायली देखील अस्मिता रडत असताना देखील कसे डोळे मोठे करून माझ्याकडे रागात बघत आहे असं तो सांगतो. त्यानंतर प्रताप म्हणतो, सायली मी तुला किती वेळेस सांगितलं आहे की तुझी जी रूम आहे ना तेवढंच तुझं सासर आहे, पण आपलं बाकीचं सर्व घर हे तुझं माहेरच आहे आणि आम्ही सर्व तुझी माहेरचीच माणसं आहोत. बघ तू आता मधुभाऊंना बरं करण्यासाठी आम्ही वाटेल ते करू आणि मधुभाऊंना लवकरच बरं करू.
करू.
तर ती म्हणते मला माझे आई वडील नाही आहेत, पण तुम्ही सर्वांनी मिळून ती जागा घेतली आहे आणि ती उणीव माझी भरून काढली आहे.
हे
त्यानंतर अर्जुन स्वतःच्या मनाशीच म्हणतो तुला आई वडील आहेत सायली आणि मी तुला त्यांच्यापासून जास्त दिवस दूर ठेवणार नाही.
आणि
आणि त्यानंतर इकडे अश्विन दुसऱ्या वकिलांना भेटण्यासाठी आलेला असतो आणि तो त्यांना म्हणतो मला अशी वाटतंय की माझ्या बायकोची केस तुम्ही हँडल करावी, म्हणजे तिला जामीन भेटू शकते का, का आपण डायरेक्ट वरच्या कोर्टामध्ये अपील करायचं. त्यावर ते वकील म्हणतात वरच्या कोर्टामध्ये अपील करणं शक्य आहे डॉक्टर अश्विन, हे काम मी करू शकत नाही, कारण तुमच्या बायकोने एका दुसऱ्या गुन्हेगाराला पाठीशी घातलं आहे आणि त्याची ही केस आहे आणि एवढंच काय तर हे प्रकरण आश्रमाचं पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं देखील आहे.
पण
त्यामुळे आता मी ह्याच्या रिलेटेड कोणतीही केस घेऊ शकणार नाही, कारण जर मी असं केलं तर शेवटी माझा रेप्युटेशनचा विषय आहे, माझं रेप्युटेशन खराब देखील होऊ शकतं, त्यामुळे I am sorry, मी ही केस नाही हँडल करू शकत. त्यानंतर इकडे तो नागराज आणि ती सुमन दोघेजणही त्या सुभेदारांच्या घरी आलेले असतात. त्यावर सुमन म्हणते मगासपासनं मी विचारत होते आपण कुठे जात आहोत तर तुम्ही मला सांगितलं नाही आणि इकडे सायलीच्या घरी मला घेऊन आला. त्यावर तो म्हणतो आपण आता नातेवाईक आहोत, ह्या आपल्या नात्याने आपण तिला तिची तब्येत कशी आहे हे विचारायला नको का, शिवाय मधुभाऊची तब्येतीचीही चौकशी करायलाच हवी, अशा नाजूक वेळी नातेवाईकच एकमेकांच्या कामाला येत असतात असं तो म्हणतो. आणि त्यानंतर ते दोघेही आतमध्ये जातात, त्यांची तब्येत विचारतात.
पण
त्या सायलीला विचारते काय गं आता सध्या मधुभाऊंची तब्येत कशी आहे. त्यावर ती म्हणते आणखीनही कोमामध्येच आहे. त्यावर ती म्हणते खरंच काळजी करू नको, लवकरच ते बरे होतील आणि ज्याने कुणी हे वाईट कृत्य केलं आहे ना त्याला अगदी वाईट शिक्षा होईल, तो नरकामध्ये जाईल, त्याला उकळत्या पाण्यामध्ये उडी मारण्याची शिक्षाही भोगावी लागेल. त्यावर नागराज म्हणतो सुमन आपण कशाला उगाच कोणाला शिव्या श्राप द्यायचे, त्यावर काय मग काय तर आपण काही त्याच्या ओव्या गायच्या का असं सुमन त्या नागराजला म्हणते.
काय तर
आणि त्यानंतर कल्पना म्हणते आपण काळजी करायला नको सुमन, कारण आत्ताच ते रविराज मोठ्या इन्स्पेक्टरशी बोलत आहेत, लवकरच त्या माणसाचा तपास लागेल आणि तो जो कोणी हे कृत्य केलं आहे तो लवकरच आपल्या डोळ्याच्या समोर देखील असेल आणि तिला शिक्षाही होईल.
आणि
इकडे साक्षी आणि प्रिया जेलमध्ये असतात. त्यानंतर त्यांना जेवण्यासाठी एक बाई जेवण आणून देते. त्यावर ती चपाती घेऊन ती साक्षी तिला म्हणते हे काही जेवण आहे का आणि ही कसली डाळ आहे, ह्यामध्ये डाळ तर दिसतच नाही, घरी कसलं चमचमीत खायचे मी आणि इथे मला कसलं जेवण करावं लागत आहे.
त्यावर ती प्रिया म्हणते, हे ताट घेऊन जा, मला जेवायचं नाहीये. त्यावर ती बाई म्हणते, तुझे ही असली नाटकं आम्ही इथे चालवून घेणार नाही. त्यावर ती म्हणते, एकदा सांगितलं ना मला जेवायचं नाहीये, कालही मी जेवले नव्हते आणि आजही जेवणार नाही, त्यामुळे गुपचूप हे ताट उचलून निघायचं. त्यावर ती बाई म्हणते, आता मीही बघतेस तू असं किती दिवस जेवणार नाहीस.
त्यानंतर
तर ती म्हणते, थोडी दिवस उपाशी राहिलीस ना की बरोबर वटणीवर येशील, असं तिला म्हणून तिथनं निघून जाते. आणि त्यानंतर इकडे तो अर्जुन त्या कुसुमला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि त्याला टिफिन देखील द्यायचा असतो.
कुसुमला
त्यावर तो तिथे बसतो आणि म्हणतो, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावर ती म्हणते, मधुभाऊंबद्दल बोलायचं आहे का? तर तो म्हणतो, नाही, मला सायलीबद्दल तुम्हाला काहीतरी खूप महत्त्वाचं विचारायचं आहे. त्यावर तो म्हणतो, तुमच्याकडे सायलीचा एखादा लहानपणीचा फोटो आहे का, किंवा तुम्हाला तिच्या बालपणीच्या काही आठवणी आठवतात का? म्हणजे नेमकं तिला त्या आश्रमामध्ये कोण सोडून गेलं होतं आणि कधी, त्याबद्दल काही माहिती आहे का? त्यावर कुसुम म्हणते, नाही, पण तुम्ही हे सर्व का विचारत आहात? म्हणजे याआधी तर तुम्ही हे कधीच विचारलं नाही. त्यावर तो म्हणतो, मला तिला एक सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे आणि त्यासाठी मला तिचा फोटो हवा आहे, त्यामुळेच मी हे सर्व विचारत आहे. आणि इकडे त्या महिपतने वकिलांना बोलावून घेतलं असतं आणि त्याच्यासमोर पैशांची बॅग ठेवली असते व तो त्याला सांगत असतो, हवे तेवढे पैसे तुम्हाला भेटतील, फक्त माझ्या पोरीला एक महिन्याच्या आतमध्ये बेल मिळायला हवी. त्यावर तो वकील म्हणतो, एवढंच काय तर ही केस कशी फिरवायची हे मला चांगलंच माहीत आहे, तुम्ही बघाच मी ही केस कशी फिरवतो आणि तुमच्या मुलीला घरी परत आणतो. त्यानंतर तो म्हणतो, बास, जर का तुम्ही हे केलं ना त्यानंतर तुम्हाला दोन कोटी काय तुम्ही म्हणताल तेवढा पैसा मी तुम्हाला द्यायला तयार आहे, फक्त हे काम लवकरात लवकर व्हायला हवं, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. त्यानंतर तो म्हणतो, आता काम झालं असलं तर ही पैशाची बॅग घेऊन निघा तुम्ही वकील साहेब, कारण तिथे नागराज आलेला असतो. आणि त्यानंतर नागराज तिथे येऊन बसतो. त्यावर तो महिपत नागराजला म्हणतो, ना नागराज सेठ, आजपर्यंत मी एवढी मर्डर केली पण कोणाला कानोकानही खबर लागली नाही.
काय
आता माझ्या लेकराच्या हातून एक मर्डर काय झाला तर त्याला जेलची शिक्षा झाली आहे आणि आता त्याच्यासाठीच आम्हाला एवढं रक्त ओकावं लागतंय आणि दुसरं तर तुम्हीही हाफ मर्डर करून ठेवला आणि त्याचंही आता आम्हाला साफसफाई करायची आहे, त्याच्यासाठीच तुम्हाला आम्ही इथे बोलवून घेतलं. त्यावर तो म्हणतो, काळजी करू नको महिपत, हे मी केलं आहे तर मीच हे सर्व निस्तारणार आहे. त्यानंतर तो विचारतो, काय करणार काय काय आहेस तू? त्यावर तो सांगतो, मी आता हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या मधुभाऊचं कायमचंच काम तमाम करणार आहे, कारण मधुभाऊजवळ कोणीच नाही, एकटी कुसुमच आहे.
आणि इकडे आणि इकडे ती कुसुम त्या अर्जुनला सांगत असते, मला फारशी तिच्या बालपणाबद्दल माहिती नाही, कारण ती वीस बावीस वर्षांपूर्वी आश्रमामध्ये आली होती आणि मी तर इथे आठ दहा वर्षापूर्वीपासूनच आहे, कारण माझा नवरा अतिशय नीच माणूस निघाला, त्यामुळे मी इथे आसरा घेण्यासाठी ह्या आश्रमामध्ये आले. त्यानंतर तो म्हणतो ठीक आहे आणि तिथनं निघायला लागतो. त्यावर ती कुसुम त्याला अडवते आणि थांबवते आणि म्हणते, काय मग वकील साहेब, तुम्ही कोर्टामध्ये अनेक जणांचे खोटे पकडत असतात, पण मलाही एक गोष्ट मात्र नक्की माहिती आहे, तुम्हाला त्या सायलीला गिफ्ट वगैरे किंवा सरप्राईज काहीही द्यायचं नाही, मग तुम्हाला तिचा लहानपणीचा फोटो कशासाठी हवा आहे सर्व मला खरं सांगा, कारण आधीच काही कमी टेन्शन नाही येत आपल्या आयुष्यामध्ये, त्यामुळे मला खरं काय ते कळायलाच हवं. त्यावर तो अर्जुन तिला सांगतो, काही नाही, फक्त मला एक माहिती भेटली आहे की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत आणि ते कोण आहेत यासाठीच हे सापडायचं आहे, त्यामुळेच मला तिच्या लहानपणीचा फोटो हवा होता. आणि इकडे महिपत जेलमध्ये आलेला असतो. तो प्रियासमोर एक लिस्ट मांडतो आणि तिला म्हणतो, ह्या लिस्टवरचे नावे वाच आणि यावर कोणत्या नावाखाली फुल्ली मारायची राहिली आहे ते नीट बघ. त्यावर ती म्हणते प्रिया, आणि तो म्हणतो त्यासाठीच मी इथे आलो आहे आणि मी तुला त्यासाठी घरी सोडून नेणार आहे, कारण मला जर त्या सायलीपर्यंत आणि अर्जुनपर्यंत पोहोचवायचं असेल तर तुझ्यावर फुल्ली मारावी लागेल. आणि त्यानंतर इकडे अस्मिता आणि प्रताप, अर्जुन सर्वजण विचार करत असतात की कल्पना कशी त्या सायलीला बोलेल. त्यावर ते प्लॅन करतात की त्या कल्पनाला तिने सायलीला जर रागवली तर चालेल, पण दुसरे कोणी जर तिच्यावर रागवले, तिला त्रास दिला तर मात्र ते तिला चालणार नाही. त्यामुळे ते प्लॅन करतात आणि तेवढ्यातच तिथे सायली येते व सायली विचारते, तुम्ही हे काय करत आहात? तर अर्जुन तिला म्हणतो, काही नाही, तू बोल ना, तू इथे कशासाठी आली होतीस? तर त्यावर ती म्हणते, मी इथे तुम्हाला जेवणासाठी बोलवायला आले होते. तर मित्रांनो, tharlatarmag या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट देखील करा.